Friends, welcome to My Dvija. बाळंतिणीने बाळ झाल्यानंतर पोट बांधणं महत्त्वाचं असतं का आणि पोट बांधल्यानेच पोट कमी होतं का? चला, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुमच्या पोटात तुमचं बाळ आहे तेव्हा 9 महिन्याचं तुमचं पोट हे फर्म त्याच्या जागी स्टेडी असतं. पण जशी तुमची डिलिव्हरी झाली, पोटातून बाळ बाहेर आलं, तसं तुमचं पोट लटकायला लागतं. आणि जवळजवळ तुम्ही जर खूप नीट ऑब्झर्व केलं तर पोटात गोळा फिरणं हा जो एक प्रकार आपल्याकडे ट्रॅडिशनली म्हणला जातो, कारण पोट मोठं आहे, युट्रस छोटं झालं आहे आणि युट्रस गोल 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 फिरतंय, जेणेकरून ते त्याच्या जागेवर सेंटरला यायचा प्रयत्न करतो. या सगळ्या प्रयत्नात आईला पोटात गोळा फिरतोय असं फिलिंग येतं. पोटात गोळा फिरण्यासाठी तुम्हाला जर औषध पाहिजे असेल तर मायद्विजाच्या वेबसाईटवरती कपोल पावडर ते नक्की घ्या आणि स्वतःच्या डिलिव्हरीनंतर ते खावा, कारण त्याचा खूप जास्त फायदा होतो आणि तुम्हाला पोटात गोळा पण फिरणार नाही. आता जाणून घेऊयात पोट बांधणं ही कन्सेप्ट काय. सो तुमचं पोट जेव्हा लटकतंय तेव्हा लटकत्या पोटामुळे तुमच्या पाठीवरती कॉन्स्टंट प्रेशर क्रिएट होतं. या प्रेशरमुळे काय होतं, तुम्हाला पाठदुखी लागते. पाठदुखी तुम्हाला ऑलरेडी होतीये, कारण लेबर पेन, सीझरच्या वेळेस घेतलेलं इंजेक्शन किंवा तुमचं जे उठ बस, अखंड बसणं, रात्री झोप नाही होणं, या सगळ्याच्या स्ट्रेसमुळे पण तुम्हाला पाठदुखी होते. तर तुमचं पोट हे जर अजून अजून खाली लटकत राहिलं तर त्याचा पण पूर्ण भार हा पाठीवरती येतो आणि त्यामुळे तुम्हाला पाठदुखी लागते. म्हणून बाळंतिणीने पोट हे बांधलंच पाहिजे. नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तुम्हाला दुसऱ्या दिवसापासून पोट बांधायचं आहे. प्रिफरेबली पहिल्या दिवसापासून तुम्ही बांधू शकता जर तुमची रिकव्हरी चांगली झाली असेल तर. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं सिझॅरियन किंवा C section झालं असेल तर तुम्ही डॉक्टरला विचारून तिसऱ्या दिवसापासून पोट बांधायला सुरुवात करू शकता. पोट बांधल्याने पोट कमी होतं का? नाही. तर आपल्या सगळ्यांच्या आया फ्लॅट स्टमक असत्या, असं काही आहे का? नाही की नाही. म्हणून पोट बांधल्याने पोट कमी होत नाही, पण पोट बांधल्याने तुमचं जे लटकणारं पोट आहे त्याला एक आधार मिळतो, त्यामुळे पाठीवरती लोड पडत नाही. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा प्रेग्नंट असता तेव्हा तुमच्या पोटाचा हा जो सेंटर मसल असतो तो वाढत्या बाळामुळे जे पोट एक्सपांड होतंय त्यामुळे हा जो सेंटर मसल आहे तो फाटतो. त्याला DR किंवा डायस्टेसिस रेक्टाय असं म्हणलं जातं. प्रत्येक आईच्या केसमध्ये हा सेंटर मसल फाटतोच. म्हणून तुमच्या बाळ पण जेव्हा पोटात होतं तेव्हा ते सेंटर मसल रप्चर तुमच्या बाबतीत पण झालेलं आहे, म्हणून त्याच्यात काही चुकीचं नाही. पण तुम्हाला माहिती आहे, जेव्हा तुम्ही पोट बांधत नाहीत तेव्हा तुम्हाला साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी उचलताना, ठेवताना, बाळाला उचलताना तेव्हा पण पोटावरती प्रेशर क्रिएट होतं आणि त्यामुळे पण तुम्हाला पाठदुखी लागू शकते. म्हणून ते जे डायस्टेसिस रेक्टाय आहे म्हणजे ते मसल्स फाटलेत, ते एकत्र तर नाही होऊ शकत बांधल्यामुळे, पण ते फर्दर रप्चर नाही होण्यासाठी तुम्ही पोट बांधणं महत्त्वाचं आहे. पोट बांधण्यासाठी तुम्ही हे कशाने बांधलं पाहिजे? कॉटनचा दुपट्टा सर्वात बेस्ट. ट्रेडिशनली तुमच्या घरात जर कोणी असेल तर तुम्ही कॉटनच्या दुपट्ट्याने पोट बांधू शकता. फक्त एक डिसएडव्हान्टेज होतो की कॉटनचा दुपट्टा बांधताना कित्येकही वेळा तुम्हाला दरवेळेस उठता बसता तो दुपट्टा लूज होतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला सारखं सारखं कोणाची तरी मदत लागते. किंवा the best independent option is कॉटनचा बेल्ट. कॉटनचा बेल्ट तुम्हाला ॲज सच मार्केटमध्ये मिळणार नाही. My Dvija post delivery cotton belt जर तुम्ही चेक केलं तर तो वापरा, तो तुमचा तुम्ही ॲडजस्ट करू शकता. काही गोष्टी महत्त्वाच्या ज्या तुमच्या लक्षात असल्या पाहिजेत. पोट बांधायचं किती दिवस? तुम्हाला ॲटलिस्ट 3 महिन्यापर्यंत पोट बांधलं पाहिजे. जेवताना आणि झोपताना पोट बांधायचं नाही. काही चुका ज्या लोक करतात, मी पोट बांधते, मी 6 महिन्यापर्यंत पोट बांधते म्हणजे माझं पोट फ्लॅट होऊन जाईल, असं कोणतंही मिथ ठेवू नका. मी पोट बांधलं नाही तर मला पाठदुखी लागेल आणि मी पोट बांधलं तर मला पाठदुखी लागणार नाही, हे पण कंप्लीट मिथ आहे. तुम्ही पोट बांधलं नाही बांधलं तरी थोडीफार पाठदुखी बाळंतिणीला लागतेच, त्यासाठी तुम्ही व्यायाम करणं महत्त्वाचं असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही पोट बांधलं नाही म्हणून तुमचं पोट असं लूज राहतं, हे कंप्लीट मिथ आहे. जे मी तुम्हाला सांगितलं की सेंटर मसल हा रप्चर होतो, त्या रप्चरमुळे तुम्हाला बेसिकली पोट लूज पडलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला डायस्टेसिस रेक्टाय हिलिंगचे व्यायाम करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि ते तुम्ही जेवढे व्यवस्थित कराल तेवढं ते तुमच्यासाठी खूप जास्त चांगलं. आता जाणून घेऊयात की पोट बांधताना तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची. पहिली आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, पोट हे ओटी पोटावर किंवा खाली बांधायचं नाही. तुमची बेंबी लोकेट करायची आणि पोट हे नेहमी बेंबीवरती बांधायचं. बेंबीवरती पोट का बांधायचं? तुम्ही बेंबीवरती पोट बांधल्यामुळे ते जे लटकणारं पोट आहे त्याला आपल्याला हिलिंग किंवा सपोर्ट मिळतो. जर तुम्ही ओटी पोटावर पोट बांधलं तर कित्येकही मुलींना एक्स्ट्रा ब्लिडिंगचा त्रास होतो, जे ओके नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा दुपट्टा बांधाल किंवा बेल्ट बांधाल त्याचं स्टिकिंग हे नेहमी इथे आलं पाहिजे, सेंटरला नाही आलं पाहिजे. जर तुमच्या सेंटरला त्याची गाठ आली तर उठता बसता ब्रेस्ट फिडिंग करताना तुम्हाला ते टोचू शकतो, म्हणून साईडला गाठ आली पाहिजे. आता तुम्हाला काही छोट्या छोट्या गोष्टी सांगते. प्रिफरेबली कॉटनचा दुपट्टा वापरा. तुम्हाला कॉटनच्या दुपट्ट्याला 2 घड्या करायच्या असतात, ही एक मोठी घडी आणि त्याच्याचबरोबर एक दुसरी छोटी घडी. प्रिफरेबली कॉटनचा दुपट्टा जर तुमचा असेल जो बऱ्यापैकी मोठ्या साईजचा असतो तर तुम्हाला ही घडी अगदी आरामात करता येईल. तुम्हाला ती घडी करायची आहे. ओके, आपल्याकडे काही जणांचे चुकीचे समज असतात की जेवढ्या जोरात गाठ बांधली जाते तेवढं चांगलं. माझ्याच एका स्टुडंटच्या केसमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की तिला खूप हेवी ब्लिडिंग झालं टू मच जोरात पोट बांधल्यामुळे, हे तुमच्या बाबतीत नाही व्हायला पाहिजे.
ओके, पोस्ट डिलिव्हरी मायदुजाचा कॉटन बेल्ट कसा दिसतो त्याचा फोटो मी इथे तुमच्यासाठी अटॅच करते. तो घेतला तर तुम्हाला बाकी कोणावरती डिपेंडन्सीज राहणार नाही. पण तुम्हाला घरच्या घरी पोट बांधायचं असेल तर कसं बांधायचं मी दाखवते. सो दुपट्टा बेंबीवरती ठेवायचा आणि मागून प्रॉपरली फ्लॅट, हे बघा बेंबीवरती बांधलेलं आहे मी. आणि इथे आल्यानंतर मांडीची ही जी उभा भाग असतो इथे तुम्हाला गाठ येऊ द्यायची आहे त्याची. असं तुम्ही जर पोट बांधलं तर पोटाला तुम्हाला एक सपोर्ट पण राहतो आणि तो खूप व्यवस्थितपणे तुम्हाला आधाराचं काम करू शकतो. चला, कळलं आहे तुम्हाला सगळ्यांना की एक्झॅक्टली तुम्हाला पोट कसं बांधायचं आहे, का बांधायचं आहे, किती दिवस बांधायचं आहे, कशाने बांधायचं आहे आणि त्याचे एक्झॅक्टली तुम्हाला फायदे काय काय असू शकतात. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. Have a great time. Bye bye.